शेतकरी बंधूंनो राम राम, मी Ganesh Wandare. आज मी या ठिकाणी केळीच्या प्लॉटमध्ये आहे. शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी केळीची लागवड करून जवळपास दोन ते अडीच महिने या ठिकाणी झालेले आपल्याला पाहायला मिळतात. शेतकरी बंधूंनो, प्रामुख्याने जून, जुलै आणि ऑगस्ट या महिन्यामध्ये केळी पिकाला प्रमुख काही रोगांचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी झालेला दिसतो. त्यापैकी सिगाटोका, ज्याला आपण करपा रोग असं म्हणतो, या करपा रोगाचा प्रादुर्भाव या महिन्यामध्ये जून, जुलै आणि ऑगस्ट या महिन्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने अधिक प्रमाणामध्ये त्या ठिकाणी केळी पिकामध्ये पाहायला मिळत असतो. शेतकरी बंधूंनो, याच अवस्थेमध्ये असताना अधिक प्रमाणामधील पाऊस, सततचा पाऊस, ढगाळ वातावरण यामुळे केळी पिकातील पानावरती सिगाटोका करपा, ज्याला आपण ब्लॅक सिगाटोका आणि येलो सिगाटोका असं म्हणतो. शेतकरी बंधूंनो, येलो सिगाटोका जो की पिवळा सिगा सिगाटोका जो मायकोस्पोरिला मुसिकोला या बुरशीमुळे होतो. त्याचबरोबर ब्लॅक सिगाटोका, ज्याला आपण काळा करपा असं म्हणतो, हा जो काही करपा रोग आहे तो मायकोस्पोरिला फिजेन्सिस या बुरशीमुळे त्या त्या ठिकाणी आपल्याला केळी पिकावरती पाहायला मिळत असतो. शेतकरी बंधूंनो, या करपा रोगाचं किंवा सिगाटोका या रोगाचं व्यवस्थापन त्या ठिकाणी करणं महत्त्वाचं आहे. केळी पिकामधील प्रमुख रोग हा पूर्ण अधिकच्या पावसामध्ये, ढगाळ वातावरण आणि थंडीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. या अवस्थेमध्ये सर्वात केळी पिकामधील महाभयंकर आणि अधिक प्रमाणामध्ये केळी पिकामध्ये खर्च केला जाणारा रोग हा सिगाटोका किंवा आपण त्याला करपा म्हणतो. शेतकरी बंधूंनो, प्रामुख्याने तीन ते चार काही बुरशीनाशक मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. त्याचा आपण तीन ते चार किंवा दोन ते तीन स्प्रे जर आपण प्रिव्हेंटिव्ह म्हणून केले तर त्याचा आपल्याला नक्कीच फायदा त्या ठिकाणी होणार आहे. शेतकरी बंधूंनो, ॲजेस्ट्रोबिन प्लस डायफेनॅकोनाझोल ज्याचं प्रमाण पंधरा लिटर पंपाला वीस एम एल आपण या ठिकाणी घेऊ शकतो. त्याचबरोबर ॲजेस्ट्रोबिन प्लस टेबुकोनॅझोल याचं प्रमाण प्रमाण पंधरा लिटर पंपासाठी आपण वीस एम एल एवढं या ठिकाणी घेऊ शकतो. त्याचबरोबर शेतकरी बंधूंनो, ॲज टेबुकोनॅझोल प्लस टायफ्लोस्ट्रोबिन याचं प्रमाण आपण दहा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपासाठी आपण या ठिकाणी घेऊ शकतो. शेतकरी बंधूंनो, त्याचबरोबर टेबुकोनॅझोल प्लस सल्फर याचं प्रमाण आपण एक किलो दोनशे लिटर पाण्यासाठी किंवा ड्रिपच्या माध्यमातून आपण एक किलो याचं पूर्णपणे दोनशे लिटरच्या पाण्याच्या माध्यमातून आपण केळी पिकाला देऊ शकतो. शेतकरी बंधूंनो, जे काही दिलेले बुरशीनाशक आहेत हे फक्त मी कंटेंट सांगितलेले आहेत, याची जे काही ब्रँड नेम ही माझा बाजार मार्केटमध्ये वेगळे आहेत. शेतकरी बंधूंनो, ते आपण पाहून घ्या. दिलेल्या मात्रा जर आपण वेळेवर दिले तर सिगाटोका या रोगाला चा प्रादुर्भाव त्या ठिकाणी कंट्रोल करणं असेल किंवा त्या ठिकाणी त्याचा नायनाट त्या सिगाटोका रोगाचा करणं या बुरशीनाशकांच्या माध्यमातून आपल्याला शक्य होणार आहे. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.